नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
मी Amita Date A one Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
हे बघा, असे मस्तपैकी जाळीदार अप्पे झालेले आहेत. टेस्ट तर इतकी अप्रतिम आलेली आहे ना. सॉसबरोबर खाऊ शकता, हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता. चला तर आता आपण हे अप्पे तयार करायला घेऊयात.
इथं मसूर डाळ एक कपाला अगदी थोडीशी कमी अशी घेतलेली आहे. ही दोन वेळाला स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. ही कोमट पाण्यामध्ये मसूर डाळ भिजत घातलेली आहे. दोन वेळा स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतली आणि ती भिजत घातलेली आहे. ही एक आपण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवूयात आणि तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेऊयात.
पहिला कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेत आहे, टॅमॅटोही बारीक चिरून घेत आहे, कोथिंबीर आणि गाजर हेही बारीक चिरून घेत आहे. एका बाउलमध्ये बारीक चिरलेली कॅप्सिकम आणि थोडेसे मटार आणि मिरची असं चिरून घेतलेलं आहे. बटाट्याची सालं काढून बारीक फोडी करून घेत आहे. या बटाट्यांच्या फोडीबरोबर त्यामध्ये आपण भिजवलेली मसूर डाळ घालत आहे आणि ते मिक्सरमधून छान वाटून घेणार आहे. ह्या आप्प्यासाठी आता आपण चटणी करून घेत आहोत. खोबरं, मिरची, आलं, लसूण, जिरे, मीठ, थोडीशी साखर, चार चमचे दही घालत आहे आणि कोथिंबीर घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे.
हे आप्पे नुसते सॉसबरोबर खाल्ले तरी चालतील आणि ह्या चटणीबरोबर तर हे आप्पे सुंदर लागतातच. आपण आता ही चटणी मिक्सरमधनं वाटून घेत आहे.
अशी छान चटणी वाटून झाल्यानंतर ती बाजूला ठेवत आहे. इथं मी पातळ पोहे तीन कप घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुम्ही जाड पोहे जर घेतले तर दोन कप पोहे घ्या. असे मिक्सरमधून पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे. या पोह्याच्या पावडरीमध्ये थोडंसं पाणी घालून ती थोडी भिजवून घेत आहे.
आता त्यामध्ये आपण मसूर डाळ आणि बटाट्याचं मिश्रण जे करून घेतलेलं होतं ते घालून परत ते मिक्सरमधून काढून घेणार आहे, कारण पोहे आणि ही डाळ छान मिक्स होणं गरजेचं आहे. किती झालं तरी पोह्याच्या थोडाफार गुठळ्या होण्याची शक्यता असतेच, त्यामुळं हे सगळं मिश्रण परत मिक्सरमधून काढून घेणं गरजेचं आहे. हे मिश्रण मी दोन बॅचमधून मिक्सरमधून काढून घेत आहे. इथं मला थोडासा पाण्याचा वापर करावा लागलेला आहे. साधारण मी सर्व मिश्रणासाठी अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. असं छानपैकी स्मूथ असं हे मिश्रण मी पहिलं काढून घेतलेलं आहे. आता हे दुसऱ्या बॅचचंही मिश्रण आपण हे काढून घेतलेलं आहे आणि आता दोन्ही मिश्रण मी एकत्र करत आहे. त्यामध्ये आता आपण सगळ्या ज्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या मिक्स करत आहे. कांदा, टमॅटो, कोबी, गाजर, सिमला मिरची, मटार आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता असं सगळं घालून मीठ घातलेलं आहे. मिठानंतर थोडे जिरे घातलेले आहेत, धनाजिरा पूड घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण मी कालवून घेत आहे. हे थोडंसं भांडं आहे ते मला कमी पडत आहे. नंतर ह्याचे दोन भाग करायचेच आहेत, ते का ते नंतर सांगेनच. त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालत आहे आणि चार चमचे दही घालून हे मिश्रण छान मिक्स करून घेणार आहे. ह्या मिश्रणामध्ये आता आपल्याला बाइंडिंगसाठी थोडा रवा घालायचा आहे. मी इथं एक कपभर रवा घालणार आहे. पहिला अर्धा कप घातलेला आहे आणि नंतरचा हा अर्धा कप. असा हा रवा घालून हे मिश्रण छान मिक्स करून घेत आहे. आता आपण हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात. पंधरा मिनिटानंतर हा रवा छान फुलून आलेला आहे आणि मिश्रणही छान घट्ट झालेलं आहे. एक चार चमचे मी त्याच्यामध्ये पाणी घालत आहे, म्हणजे आपल्याला थोडंसं सरबरीत मिश्रण पाहिजे आहे. आपल्याला हे मिश्रण आता दोन भागात डिवाईड करायचं आहे, कारण हे आप्पे आपण बेकिंग सोडा घालून करणार आहोत आणि बेकिंग सोडा सगळ्या एवढ्या मोठ्या मिश्रणामध्ये घातले तर बेकिंग पावडरची रिॲक्शन असते ती शेवटच्या आप्याच्या घाण्यापर्यंत टिकून राहत नाही. म्हणून दोन जर भाग केले तर आपल्याला सोयीस्कर जातं. आता एका भागामध्ये मी अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि तो छान मिक्स करून घेत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेलच, म्हणून अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आता आपण अप्पे करायला घेत आहोत. तवा छान तापून झालेला आहे आणि त्यामध्ये अगदी एक एक थेंब तेलही सोडून झालेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं मिश्रण आप्पे पॅनमध्ये घालून घेत आहोत. नेहमी आप्पे घालताना मधले आप्पे सर्वात शेवटी घालायचे. आधी पहिल्यांदा कडेनी आप्पे घालायला सुरुवात करायची आणि मग मध्ये घालायचे, कारण मध्ये तवा हा जास्त तापलेला असतो. आणि मग त्याला एक पाच मिनिटाची वाफ द्यायची. अशी वाफ झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं आपण तेल सोडूयात. हे पहिल्या घाण्याला आपल्याला तेल सोडावं लागतं, नंतर नॉनस्टिकचा जर तवा असेल तर आपल्याला जास्त तेल वापरावं लागत नाही. अशा प्रकारे तेल सोडून घ्यायचं आणि आप्पे उलटून घ्यायला सुरुवात करायची. असे छान आप्पे उलटून घ्यायचे आणि परत त्याच्यावरती थोडं तेल घालायचं. अगदी पहिल्यांदा एक एक थेंब, नंतर एक एक थेंब आणि नंतर एक एक थेंब, तीन वेळेला थेंब थेंब तेल घातलं ना तरीसुद्धा आप्पे छान तयार होतात. हे बघा किती सुंदर आप्पे झालेले आहेत, अगदी मस्त फुललेले आहेत हे आप्पे. असे फुललेले आप्पे बघितले ना की अगदी तोंडाला पाणी सुटतं. मस्तच एकदम छान झालेले आहेत आप्पे. आता आपण दुसरा घाणा घालून ठेवत आहोत आणि मग एकीकडे आप्पे सर्व करायला घेऊयात, म्हणजे गरमागरम आप्पे सगळ्यांनाच मिळतील. हा दुसरा घाणा संपूर्ण घालून ठेवते आणि त्याच्यावरती झाकण ठेवते. मी इथं आप्प्यांसाठी चटणी आणि सॉस दोन्ही घेतलेला आहे. तुम्हाला जे पाहिजे असेल, आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे गरमागरम आप्पे आपण सर्व करत आहोत. इतके मस्त आप्पे झालेले आहेत ना, दिसायलाही सुंदर झालेले आहेत आणि चवीलाही उत्तम झालेले आहेत. आता आपला आप्प्यांचा दुसरा घाणाही छान तयार झालेला आहे. हे बघा किती छान आप्पे तव्यापासून वेगळे होत आहेत आणि ह्याला आपल्याला तेलही लावावं लागलं नाही. खूपच सुंदर अप्पे होत आहेत. हे अप्पे अगदी झटपट होणारे तर आहेतच आहेत आणि शिवाय पौष्टिक पण आहेत. आपण सर्व प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत ह्याच्यात. हे प्रमाण मी जे घेतलेलं आहे ते पाच माणसांसाठी घेतलेलं आहे. त्या प्रमाणात तुम्ही हे सर्व तुम्हाला पाहिजे तसं प्रमाण घेऊन अप्पे बनवा. पाच माणसांसाठी तीन वाट्या पातळ पोह्यांचे हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. अगदी योग्य प्रमाणात म्हणायचं तर हे अप्पे एकंदरीत छोट्या अप्प्याचा तवा आहे हा, त्यामुळं ह्याच्यामध्ये साधारण चाळीस एक अप्पे तयार होतात. हे बघा, मी हा एक अप्पा तोडून दाखवते आहे. मस्तपैकी जाळीदार असा हा अप्पा तयार झालेला आहे. पहिल्यांदा मी चटणीबरोबर अप्प्याची टेस्ट घेत आहे आणि आता सॉसबरोबर पण टेस्ट घेणार आहे. चटणीबरोबर आणि सॉसबरोबर दोन्ही अप्प्यांची चव अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.